नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभागाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या संरक्षण अधिकारी या परीक्षेमध्ये विचारण्यात येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. 2025मध्ये भारताचे राष्ट्रपती कोण होते? खाली ऑप्शन आहेत ए नरेंद्र मोदी, बी द्रौपदी मुर्मू, सी रामनाथ कोविंद, डी अमित शहा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी द्रौपदी मुर्मू. 2025मध्ये भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. G20 शिखर परिषद 2024 भारतात कोणत्या शहरात झाली? ऑप्शन आहे ए मुंबई, बी बेंगळुरू, सी नवी दिल्ली, डी कोलकाता. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी नवी दिल्ली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. PM Surya Ghar मोफत वीज योजना कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए गृह मंत्रालय, बी ऊर्जा मंत्रालय, सी कृषी मंत्रालय, डी वित्त मंत्रालय. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी ऊर्जा मंत्रालय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 4. 2025मध्ये भारताचा मुख्य न्यायाधीश CJI कोण आहे? ऑप्शन आहे ए DY Chandrachud, B Sanjiv Khanna, C U U Lalit, D NV Raman. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी संजीव खन्ना. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. आयुष्मान भारत योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी कृषी, डी रोजगार. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी आरोग्य. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी निवडणूक प्रणाली, डी न्यायव्यवस्था.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, निवडणूक प्रणाली. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. भारताचे चांद्रयान 3 मिशन कोणत्या वर्षी यशस्वी झाले? ऑप्शन आहे ए 2021, बी 2022, सी 2023, डी 2024. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, 2023. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. विकसित भारत @2047 ही मोहीम कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए संरक्षण, बी आर्थिक विकास, सी आरोग्य, डी क्रीडा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, आर्थिक विकास. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. भारताचा राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणाच्या जन्मदिवशी साजरा होतो? ऑप्शन आहे ए सचिन तेंडुलकर, बी मेजर ध्यानचंद, सी कपिल देव, डी नीरज चोप्रा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, मेजर ध्यानचंद. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. नमो ड्रोन दीदी योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए शेतकरी पुरुष, बी विद्यार्थी, सी महिला SHG, D उद्योजक. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, महिला SHG. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. एक जिल्हा एक उत्पादन ODOP योजना कोणत्या राज्यातून सुरू झाली? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी उत्तर प्रदेश, डी मध्य प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, उत्तर प्रदेश. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. PM Vishwakarma योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए शेतकरी, बी कारागीर व हस्तकला कामगार, सी विद्यार्थी, डी सरकारी कर्मचारी. उत्तर आहे ऑप्शन ए शेतकरी. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. मेक इन इंडिया उपक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन आहे ए 2012, बी 2014, सी 2016, डी 2018. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 2014. मेक इन इंडिया हा उपक्रम 2014 या वर्षी सुरू झाला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. नारी शक्ती वंदन अधिनियम कशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरक्षण, सी आरोग्य, डी रोजगार.
तर उत्तर आहे ऑप्शन बी आरक्षण. नारी शक्ती वंदन अधिनियम आरक्षणाशी संबंधित आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. अग्निपथ योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी कृषी, सी संरक्षण, डी आरोग्य. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी संरक्षण. अग्निपथ योजना संरक्षण या क्षेत्राशी संबंधित आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. प्रधानमंत्री जनधन योजना कशासाठी आहे? ऑप्शन आहे ए आरोग्य विमा, बी बँक खाते, सी शिक्षण कर्ज, डी घरकुल. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी बँक खाते. प्रधानमंत्री जनधन योजना बँक खात्याशी संबंधित आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17. जल जीवन मिशनचे उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए सिंचन, बी शुद्ध पिण्याचे पाणी, सी जलविद्युत, डी जलवाहतूक. तर उत्तर आहे ऑप्शन बी शुद्ध पिण्याचे पाणी. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. आत्मनिर्भर भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए आयात वाढवणे, बी स्वावलंबन, सी खासगीकरण, डी जागतिकीकरण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी स्वावलंबन. आत्मनिर्भर भारत अभियानाचा मुख्य उद्देश स्वावलंबन आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा ध्वजवाहक कोण होता? तर ऑप्शन आहे ए नीरज चोप्रा, बी PV Sindhu, C Mary Kom, D Rohit Sharma. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए नीरज चोप्रा. 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताचा ध्वजवाहक नीरज चोप्रा हा होता. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. डिजिटल इंडिया कार्यक्रम कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन आहे ए 2013, बी 2014, सी 2015, डी 2016. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 2015. डिजिटल इंडिया हा कार्यक्रम 2015 या वर्षी सुरू झाला. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. One nation one ration card योजना कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी अन्न सुरक्षा, डी रोजगार.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, अन्न सुरक्षा. One Nation One Ration Card योजना अन्न सुरक्षेशी संबंधित आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 21. भारतातील सर्वात मोठे खारट पाणी सरोवर कोणते? ऑप्शन आहे ए उलर, बी चिल्का, सी लोणार, डी सांभर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी चिल्का. भारतातील सर्वात मोठे खारट पाणी सरोवर चिल्का सरोवर आहे. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 22. स्वच्छ भारत मिशन कधी सुरू झाले? ऑप्शन आहे ए 2012, बी 2014, सी 2016, डी 2018. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 2014. स्वच्छ भारत मिशन 2014मध्ये सुरू झाले. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23. राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए 22 जानेवारी, बी 23 जानेवारी, सी 24 जानेवारी, डी 26 जानेवारी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 24 जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिवस हा 24 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 24. भारताचा पहिला चिता प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू झाला? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी मध्य प्रदेश, डी गुजरात. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. भारताचा पहिला चिता प्रकल्प मध्य प्रदेश या राज्यात सुरू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा होतो? ऑप्शन आहे ए 24 जानेवारी, बी 25 जानेवारी, सी 26 जानेवारी, डी 27 जानेवारी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी 25 जानेवारी. राष्ट्रीय मतदार दिवस हा 25 जानेवारी या दिवशी साजरा होतो. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26. आयुष्मान भारत डिजिटल मिशन कशासाठी आहे? ऑप्शन आहे ए शिक्षण डेटा, बी आरोग्य डेटा, सी कृषी डेटा, डी रोजगार डेटा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी आरोग्य डेटा. आयुष्मान भारत डिजिटल मिशन आरोग्य डेटा यासाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 27. भारताचा पहिला ग्रीन एनर्जी कॉरिडॉर कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी राजस्थान, डी तामिळनाडू.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी तामिळनाडू. भारताचा पहिला ग्रीन एनर्जी कॉरिडॉर तामिळनाडू या राज्यात आहे. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 28. भारतात नुकताच कोणता डिजिटल पेमेंट उपक्रम अधिक मजबूत करण्यात आला आहे? ऑप्शन आहे A NEFT, B UPI, C RTGS, D IMPS. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी UPI. भारतात नुकताच UPI हा डिजिटल पेमेंट उपक्रम अधिक मजबूत करण्यात आला आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 29. भारतातील पहिले बुलेट ट्रेन प्रकल्प कोणत्या दोन शहरादरम्यान आहे? ऑप्शन आहे ए दिल्ली आग्रा, बी मुंबई अहमदाबाद, सी पुणे नागपूर, डी चेन्नई बंगळुरू. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई अहमदाबाद. भारतातील पहिले बुलेट ट्रेन प्रकल्प मुंबई ते अहमदाबाद या दोन शहरादरम्यान आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 30. भारताचा पहिला AI आधारित न्यूज अँकर कोणत्या राज्यात सुरू झाला? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी आंध्र प्रदेश, सी केरळ, डी तामिळनाडू. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी आंध्र प्रदेश. भारताचा पहिला AI आधारित न्यूज अँकर आंध्र प्रदेश या राज्यात सुरू झाला. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.